गेले काही दिवस रायगड जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर केला होता. या दरम्यान पनवेल उरण परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती, ज्यामुळे सामान्य नागरिकांसोबत ग्रामीण भागातील शेतकरीसुद्धा हवालदिल झाले होते. 2 दिवसांपूर्वी मुसळधार वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टीमुळे उरणमधील सारडे गावात काही घरांची वाताहत झाली. घर आणि शेतामध्ये पाणी घुसले. काही घरांचे कौले आणि पत्रेसुद्धा सोसाट्याच्या वाऱ्यामुळे उडून गेले. या संदर्भात स्थानिक प्रशासनाकडून काही ठिकाणी पाहणी करण्यात आली. शासनाकडून योग्य तो पाठपुरावा करून त्यांना सहकार्य मिळेलच, परंतु आपणही समाजाचे काही देणे लागतो या भावनेतून पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून माजी नगराध्यक्ष जे.एम. म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली एक माणुसकीचा हात म्हणून माजी नगरसेवक गणेश कडू, माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, रामेश्वर आंग्रे, मंगेश अपरास यांनी दुर्घटनाग्रस्त भागातील घरांची पाहणी केली. दुर्घटनाग्रस्त रहिवाशांची भेट घेऊन शासनाकडून योग्य तो मोबदला मिळवून देण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू असे आश्वासन दिले. सामाजिक बांधिलकीतून जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून तातडीचे अर्थसहाय्य देऊन त्यांना मदत केली. यावेळी सारडे गावातील शेखर पाटील यांच्यासोबत ग्रामस्थ उपस्थित होते.